साने गुरुजींनी एक अनुवाद केलेला आहे मानवजातीचा इतिहास म्हणून, ते परवा वाचत होतो आणि ते वाचताना असं लक्षात आलं की आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे माणसापर्यंतचा, तो येण्यासाठी कोट्यावधी वर्ष खर्च करावे लागले माणसाला, तेव्हा आपण ह्या प्रवासापर्यंत यायला लागलो. कितीतरी हजारो वर्ष गेली माणसाला या शोधापर्यंत, संशोधनांपर्यंत यायला. धातूंचा शोध लागायला हजारो वर्ष गेली आणि जेव्हा जेव्हा मग धातू सापडले, त्या धातूपासून माणूस शस्त्र बनवायला लागला. आणि जेव्हा माणसाला कळालं की आपण शस्त्र फेकू शकतो, तेव्हापासून माणूस फक्त फेकायचाच विचार करायला लागला की आपल्याला हे शस्त्र फेकता कसे येतील. आणि मग इतरांवरती विजय मिळवण्याची जी महत्वाकांक्षा होती, त्या महत्वाकांक्षेमध्ये माणूस इतका भारावून गेला, कुणावर तरी विजय मिळावा, कुणावर तरी सत्ता गाजवावी, कुणाला तरी गुलाम करावं, या महत्वाकांक्षेमध्ये माणूस इतका वाहवत गेला. आज ज्या स्थितीत आहोत या अगोदर जर माणसाला कळालं असतं की नाही, आपण आपल्या ज्ञानाचा, बुद्धीचा वापर विवेकानं करावा, तर इथपर्यंत यायला जी कोट्यवधी वर्ष लागली, अवघ्या काही वर्षात माणूस इथपर्यंत येऊन ठेपला असता. आपलं ज्ञान, आपली बुद्धी, त्याला जर वैराग्याची जोड नसेल तर अंतिम यशापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. हा इतिहास आहे. मी मागे 8 दिवस पवारसाहेब झी टॉकीजला कृष्णकथा सांगत होतो, रोज 2 तास कृष्णावरती बोलायचो. त्यावेळेस मला असं जाणवलं, कृष्ण जितका हुशार होता ना, तितकाच हुशार शकुनी मामा सुद्धा होता. परंतु दुर्दैवानं शकुनी मामा ह्या कॅरेक्टरला त्यांची बुद्धी, त्यांचं चातुर्य हे जनहितासाठी वापरता आलं नाही आणि कृष्णानं त्याची बुद्धी, त्याचं चातुर्य, त्याचं राजकारण हे जनहितासाठी वापरलं आणि म्हणून अंतिम विजय हा कृष्णाचा होऊ शकला. आपण सगळ्या अधिकाऱ्यांनी त्यांचं ज्ञान सिद्ध केलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत मगाशी सूरजजी खूप छान म्हटले की मी ते संघर्ष वगैरे शब्द वापरणार नाही, हा चला आम्ही ते आलो इथपर्यंत. आता मी तर म्हणेल की खरा संघर्ष इथून पुढच्या टप्प्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता इथून पुढे आपल्याकडे अवेलेबल असणारे रिसोर्सेस आणि त्या मानानं असणारी जबाबदारी ही प्रचंड तफावत आहे की अवेलेबिलिटी आणि त्यांच्या कामाचा आवाका, या सगळ्यांवरती मात करून आपल्याला ॲडमिनिस्ट्रेशन पुढे न्यायचं आहे, प्रशासन पुढे न्यायचं आहे. मला वाटतं खरं तर आता कुठेतरी जबाबदारी आपल्याला स्वीकारावी लागणार आहे आणि इथून पुढे खरं तर आव्हान आहेत. महात्मा गांधींचंच एक वाक्य की जिथं वेस्ट आपण म्हणजे इकॉनॉमीची व्याख्या करताना महात्मा गांधी असं म्हटले होते की वेस्टचं रूपांतर जर तुम्ही वेल्थमध्ये करत असाल तर माझ्या दृष्टीनं ती इकॉनॉमीची व्याख्या आहे. आणि आता चॅलेंज असं आहे की आपल्याकडं वेल्थ प्रचंड आहे, म्हणजे आपलं ऑन अन ॲव्हरेज वय 28 वर्ष आहे भारताचं, 63% लोकसंख्या तरुणांची आहे. आता वेल्थ वेस्टकडे जाणार नाही ना, मला वाटतं हे सगळ्यात मोठं प्रशासनासमोरचा सगळ्यात मोठं आव्हान जर कोणतं असेल तर ते म्हणजे ते आव्हान पेलवण्याची ताकद भगवंत आपल्या सगळ्यांना देवो अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. अधिकाऱ्यांमध्ये काय आहे आपल्याला मगाशी खूप प्रॅक्टिकली खरं तर सगळ्यांनी सांगितलं. म्हणजे विनायकजी बोलताना म्हटले की मी 2 अटेम्प्ट देणार होतो आणि ठरवलं होतं, नाही झालं ना मी परत प्रायव्हेटमध्ये जाईल. खरं तर हे कोण सांगत नाही. म्हणजे बऱ्याचदा असं सांगितलं होतं की अरे इथं आल्यानंतर लाल दिवा आणि मग नोकर चाकर आणि मग तो रुबाब आणि त्या पॉवरसाठी आपल्याला यायचंय. आणि मगाशी सुहासजींनी सांगितलं 9 लाख लोक फॉर्म भरतात, त्यातले किती पोरं परीक्षा देतात आणि 800 ते 900 सीट्स फक्त आहेत. प्रचंड स्पर्धा आहे मित्रांनो. म्हणजे या स्पर्धेमध्ये वावरत असताना फक्त आणि फक्त आपण स्पर्धा परीक्षाच उत्तीर्ण झालो पाहिजे आणि तिथंच यश संपादन केलं पाहिजे असं नाहीये. कितीतरी ऑप्शन तुमच्या समोर आहेत. पोपटराव पवार साहेब आज अनेक अधिकारी त्यांचं मार्गदर्शन घेतात, अनेक अधिकारी झाल्यानंतर जिथं ट्रेनिंग दिलं जातं तिथं पवार साहेब मार्गदर्शन करायला जातात की एक गाव काय असू शकतं किंवा ॲडमिनिस्ट्रेशन काय असू शकतं. महात्मा गांधींचं खूप सुंदर वाक्य आहे, अमर्याद क्षेत्रात मर्यादित काम करण्यापेक्षा मर्यादित क्षेत्रात अमर्याद काम करू. आपलं क्षेत्र मर्यादित असेल पण त्यात एवढं मोठं काम करू ना की लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज हिवरे बाजार जगाच्या नकाशात दिसायला लागलं. क्षेत्र मर्यादित असेल पण पवार साहेबांनी त्यात अमर्याद काम करून एक वेगळी ओळख निर्माण केली. म्हणून अनेक पर्याय तुमच्या माझ्यासमोर करिअरसाठी उपलब्ध आहेत. प्रशासकीय सेवेमध्ये विनायकजींनी सांगितलेला मुद्दा मला खूप आवडला की येणाऱ्या काळामध्ये लोक आपल्याला भेटली पाहिजेत, आपण आपला अप्रोच त्यांच्यासोबत काय आहे ते सहजासहजी आपल्याला अप्रोच करू शकतात का? साहेब, परिस्थिती आज अशी आहे, मी एका छोटं पारगाव नावाचं माझं गाव आहे, त्या गावात आता काही कामं करतोय. साधं तलाठी साहेबाकडे जायचं म्हणलं तर गावातला शेतकरी घाबरत घाबरत जातो. आज त्याचा मूड नीट असेल का, आज उतारा देतोय का, आज त्याला भेटू का? म्हणजे एखाद्या अधिकाऱ्यापर्यंत जात असताना जर सामान्य माणूस घाबरत घाबरत तिथपर्यंत जात असेल तर मला वाटतं हा नोकरशाहीचा सगळ्यात मोठा पराजय आहे. ज्या वेळेस सहज माणूस तुमच्यापर्यंत येईल, आपल्या समस्या मांडेल आणि तो अप्रोच राहील, मला वाटतं तो नोकरशाहीचा, तो प्रशासनाचा सगळ्यात मोठा विजय असणार आहे. म्हणजे मी अशी अनेक उदाहरणं सांगेल की अधिकाऱ्यांमध्ये खरंच प्रचंड ताकद आहे. मी माझ्या गावात काम करत असताना गेल्या अनेक वर्षांपासून गावात स्मशानभूमी नव्हती आणि स्मशानभूमीला जागाच नव्हती. करायची कुठं? निधीची उपलब्ध झाली तर जागेची उपलब्धता नाही, करायची कशी? मी माझे ग्रामसेवक आहेत त्यांना विचारलं आपल्याला जागा कशी उपलब्ध होईल? नाही म्हटलं साहेब जागेचं खूप अवघड आहे. म्हटलं शासनाचा एक पण उतारा निघत नाही का? नाही म्हणे, एक गायरा नाही, पण ते फाईल थेट कलेक्टर साहेबाकडे जाते आणि कलेक्टरकडून कधी ते आदेश होणार आणि कधी आपलं नाव उतार्यावरती लागणार आणि कधी हे होणार. म्हटलं कलेक्टर साहेबांकडेच जाते ना फक्त फाईल? म्हटलं हा तिथपर्यंतच जाते. साहेब मी चिठ्ठी दिली, जाऊन भेटलो आणि सांगितलं की मला निधीची उपलब्धता आहे पण जागा नाही, गायरांचं एक 30 गुंठ्याचं क्षेत्र आहे साहेब, तेवढं स्मशानभूमीसाठी कन्वर्ट करता येईल का? एका दिवसामध्ये कलेक्टर साहेबांनी सही केली. सेकंड डेला RDC, प्रांत, तहसीलदार सही करून सर्कलकडे तिसऱ्या दिवशी फाईल आली होती. सर्कलकडे आल्यानंतर पुढे 2 महिने लागले मला परत ते नाव यायला, परंतु ह्या ज्या पहिल्या पायऱ्या आहेत ना साहेब, या 3 दिवसात फक्त झाल्या. म्हणजे एक ज्या गावाला 50 वर्षापासून स्मशानभूमीसाठी जागा नाही, एका जिल्हाधिकाऱ्याने जर ठरवलं तर विदिन अ डे ही कार्यवाही होऊ शकते. ही अधिकारातली ताकद आहे. प्रशासन चालवण्याची एका सहीनं तुम्ही कुणाचं आयुष्य बदलू शकता, एका गावाचं आयुष्य बदलू शकता. ही ताकद कुठून येते? 5-10 वर्ष तुम्ही जो अभ्यास केला, स्वतःला सिद्ध केलं आणि हे कायम लक्षात असायला हवं. म्हणजे सुब्बाराव साहेब किंवा पोपटराव पवार साहेब काही अधिकारानं तुम्हाला सांगू शकताल, तो अधिकार माझा नाही, पण एक सामान्य नागरिक म्हणून मात्र मी हे सांगू शकतो की तुमची अपॉइंटमेंट एका परीक्षेतनं झाली आहे, कुठल्याही पॉलिटिकल लीडरनं किंवा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीनं तुमची अपॉइंटमेंट होत नाही, किंवा तुम्ही ते स्वतःला सिद्ध करता, तुम्ही तो अभ्यास करता म्हणून तुम्ही त्या पदापर्यंत जाऊन पोहोचता. त्याच्यासाठी तुम्ही प्रचंड अभ्यास केला असतो. मला वाटतं त्यातला एक पेपर इथिक्सचा पण आहे मेन्सला. ते इथिक्सचा पेपरसाठी जेवढा अभ्यास केला तो अभ्यास जर कायम लक्षात राहिला आणि आपण म्हटलात की मी एक चांगला अधिकारी होईल, सुभाषजी म्हटले की मी एक चांगला अधिकारी होईल. चांगला अधिकारी म्हणजे काय हो? संविधानानं जे घालून दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं आणि लोकांना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं, हे केलं ना तरी सुद्धा भारत कुठल्या कुठे जाऊन पोहोचेल. काल मी महेश झगडे साहेबांची एक फेसबुकला पोस्ट पाहिली. त्यांनी सांगितलं औरंगाबादमध्ये कुठेतरी उतार्यावरती नोंद लागत नव्हती म्हणून एक महिला उपोषणाला बसलेली होती. ती पोस्ट पाहिल्यानंतर त्यांनी फक्त त्या पोस्टचा स्क्रीनशॉट विभागीय आयुक्तांना शेअर केला आणि दुसऱ्या दिवशी ती नोंद लागली. म्हणजे काय पॉवर आहे, काय ताकद आहे. फक्त या ताकदीचा सकारात्मक दृष्टीनं आपल्याला कसा वापर करता येईल, समाजापर्यंत कसं पोहोचता येईल, शेवटच्या घटकापर्यंत कसं पोहोचता येईल. आज ABP माझाचे एक रिपोर्टर दुपारी भेटले, कृष्णा केंडे म्हणून. ते सांगत होते वैजापूर तालुक्यात का कुठे एक गाव आहे, त्या गावामधला पवारसाहेब एक बंधारा पूर्ण भरलेला होता. ग्रामपंचायतनं ठराव करून तहसीलदार साहेबांना दिला की या बंधाऱ्यावर तातडीनं काम करा, कधीही हा बंधारा फुटू शकतो. तहसीलदार साहेबांनी सेकंड डे लगेचच संबंधित विभागाला ती माहिती कळवली. एक महिना त्याच्यावरती कार्यवाही झाली नाही कुठलीही. एक महिन्यानंतर तो तलाव फुटला. त्या गावातलं रिपोर्टिंग करताना तो रिपोर्टर रडत होता, फक्त शर्ट शिल्लक राहिला म्हणला अंगावरचा, नाहीतर जेवढं होतं नव्हतं ते सगळं वाहून गेलं त्या पुरामध्ये. म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये तत्परता आणणं हेच सगळ्यात मोठं चॅलेंज मला वाटतं सगळ्या अधिकाऱ्यांपुढं येणाऱ्या काळात असणार आहे. याच्यापेक्षा वेगळे चॅलेंजेस नाही आहेत. म्हणजे काम तर करायचंच आहे, फक्त ते लवकर कसं होईल, किती लवकर होईल हे जर आपण करू शकलो तर मला वाटतं की आपण अधिकारी म्हणून चांगलं काम करू शकतो. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण ते काम कराल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि आलेल्या सगळ्यांना सांगतो. मगाशी सुहासजी म्हटले की ते रोज मोटिवेट लागतं, रोज केलेल्या आंघोळीसारखं. नाहीतर अधिकाऱ्यांचे व्हिडिओ पाहिले, आता सगळ्यांची भाषणं ऐकली, असलं भारी वाटतं ना की आपला पण असा सत्कार झाला पाहिजे. परंतु असं नाहीये, कुणीतरी शेजारचा मुलगा अधिकारी झाला म्हणजे माझा मुलगा अधिकारी होईल असं नाही. प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे, ते वेगळे पण फक्त ओळखता आलं पाहिजे. आज हे अधिकारी तर आनंदात आहेत, पण त्यांच्या आईवडिलांचे चेहरे बघाव, काय आज कौतुक आहे, काय रुबाब आहे. हो, म्हणजे 25-30 वर्षाचं आयुष्य एका परीक्षेनं बदलून गेलं. आता उद्या कलेक्टरची आई झालात, कलेक्टरचे वडील झालात, काय आनंद आहे हा सगळा. आणि मला वाटतं प्रत्येक आई वडिलाला नाही आपल्याला स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवता यायचं, एक सरपंच पद्मश्रीपर्यंत पोहोचू शकतो. आपण एक चांगले सरपंच जर झालात ना तर का नाही मी पोपटराव पवारांसारखं व्हावं? मी जर चांगला डॉक्टर झालो ना तर का नाही मला समाजाची नाडी कळावी? मी इंजिनियर झालोय ना, का मी समाज अभियंता होऊ नये चांगला की मला समाज कळेल? मला वाटतं ज्या क्षेत्रात जाल ना त्या क्षेत्रात एवढं मोठं काम करावं की आपल्या आईवडिलांना अभिमान वाटला पाहिजे. आज सत्कार होताना मला या अधिकाऱ्यांपेक्षा सुद्धा त्यांच्या आईवडिलांचा हेवा वाटतो की आज त्यांना वाटत असेल की अरे चीज झालं आयुष्याचं, आणखी काय हवं असतं. मी विठ्ठल लहानींचं एक भाषण ऐकलं होतं पवारसाहेब. विठ्ठल लहानी सांगत होते की मी प्लॅस्टिक सर्जन झालो, पण प्लॅस्टिक सर्जन झाल्यानंतर रोज 4 सर्जरी मोफत करायचं ठरवलं. काय नाही म्हटले, एक मुलगी रस्त्यानं चाललेली होती आणि तिचे ओठ फाटलेले होते आणि मग मी तिला विचारलं की तुझ्या वडिलांना भावाला घेऊन ये हॉस्पिटलला, आपण प्लॅस्टिक सर्जरी करू. वडील आणि भाऊ आले आणि ते म्हटले अहो प्लॅस्टिक सर्जरी वगैरे ही सगळी नटनट्यांची कामं, एवढे पैसे कुठून आणायचे? त्यांनी पैसे नाही लागणार, तुम्ही फक्त या, आपण ऑपरेशन करूयात. फुकट ऑपरेशन केलं, मोफत ऑपरेशन केलं आणि महिनाभरानंतर त्या पोरीचे आई वडील पेढे घेऊन आले. म्हणले पोरीचं लग्न जमलंय, पेढे घेऊन आले. तो पेढा हातात घेतला ना त्यावेळेस ते पेढा एकीकडं आणि आयुष्याची सगळी प्रॉपर्टी एकीकडे होती. ही सगळी प्रॉपर्टी त्या पेढ्याच्या समोर खुजी वाटायला लागली आणि ठरवलं रोज 4 तरी पेढे कमवायचे. आणि मग ठरवलं रोज 4 मोफत करायचे. आणि डॉक्टर सांगत होते माझे वडील 90-92 वर्षांचे आहेत, पण तरुण पोराला चालवलं असं हवेत तरतर तरतर चालत असतं. मग वडिलांना विचारलं, बाबा एवढ्या हवेत का चालता? वडील म्हटले अरे मी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि प्लॅस्टिक सर्जन विठ्ठल लहानेचा बाप आहे, हवेत नाही चालणार तर काय चालणार? असं आपण पण असं काहीतरी करावं की आपल्या आईबापाला असं हवेत चालावं वाटलं पाहिजे की अरे पोरगा कलेक्टर झाला आहे, एवढं काहीतरी म्हणजे आयुष्यात येऊन काय करावं ना तर हेवा वाटावा जगाला, असं काहीतरी आपण सगळ्यांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि पवार साहेब, मी आपल्याला विनंती करेल की मुलींचा टक्का UPSC मध्ये, म्हणजे मला असं कायम का कुणास ठाऊक असं वाटतं, महात्मा गांधींनी माझ घरातल्या स्त्रीला स्वातंत्र्याच्या चळवळीपर्यंत आणून ठेवलं. मुलींच्या सगळ्या इतर म्हणजे त्यांचे कुटुंब हे ते पाहता मुलींना 1-2 अटेम्प्ट तरी जास्त असायला हवेत किंवा त्यांना एजचं लिमिट, असं माझ्या अंतर्मनातून कायम मला वाटतं, मला माहीत नाही, परंतु मुलींना यात आणखी आपल्याला जर समानता आणायची असेल ना तर आपल्याला असमान कायदे करावे लागतील. कुणी काहीही म्हणू, पण समानता जर प्रस्थापित करायची असतील तर आजही आपल्याला काही प्रमाणावरती असमान कायद्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणून मुलींनी सुद्धा पुढे यावं, मुलींनी झोकून द्यावं. आणि माझा दावा आहे की मुलींमध्ये प्रचंड ताकद आहे आणि ते ते करू शकतील. म्हणून मुलींनी सुद्धा ही मोठी स्वप्न पाहावीत. एक तुम्हाला प्रसंग सांगेल. तुम्ही वाघिणी आहात पण दुर्दैवानं आपल्याला त्याची जाणीव नाही. एकदा मांजरींची स्पर्धा भरली होती, सगळ्या मांजरींची स्पर्धा होती, मुष्टियुद्ध की कोण हरवतोय कोणाला असं. आणि त्या स्पर्धेमध्ये सगळ्या देशांच्या मांजरी सहभागी झाल्या होत्या. अमेरिकेची मांजर अशी हॅट बीट घेऊन एकदम टकाटक त्या स्पर्धेमध्ये आली. मग जपानची मांजर आली, चीनची अशी डरकाळी फोडत आली, आता काय करू काय नाही, कुणाला खाऊ, सगळ्या मांजरी होत्या. आणि मग सगळे पत्रकार विश्लेषण करत होते की अरे अमेरिकेची मांजर सहजासहजी जिंकेल, महासत्ता आहे, अमुक आहे तमुक आहे, भारत पण आपला संयमानं चला हारू जिंकू पण लढू, या संयमानं त्या स्पर्धेमध्ये सहभाग झाला. युगांडाची मांजर पण आलेली होती. पहिलीच स्पर्धा अमेरिका आणि युगांडाच्या मांजरीमध्ये. युगांडाची मांजर कधी जिंकू शकेल असं कुणाला वाटलं सुद्धा नव्हतं, पण पहिल्या ह्याच्यामध्ये पहिल्याच डावामध्ये युगांडाच्या मांजरीनं अशी काय फाईट दिली की पहिलीच स्पर्धा जिंकली. लोकांना वाटलं, मग अशी कोणीतरी म्हटलं योगायोगानं किंवा कोणीतरी मागं असतं, त्यांना वाटलं योगायोगानं जिंकली असेल युगांडाची मांजर, आता परत काय जिंकते. प्रत्येक स्पर्धेत युगांडाची मांजर जिंकत आली आणि शेवटी फायनलला ज्यावेळेस अमेरिका आणि युगांडाची मांजर आली, सगळ्यांची अपेक्षा होते काही झालं तरी अमेरिका जिंकणार आहे, ही मांजर परत हरेल. पण फायनल सुद्धा युगांडाच्या मांजरीने जिंकली. सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. आणि मग पत्रकार शेवटी म्हटले हे नेमकं घडलं कसं? आत्तापर्यंत सगळ्या मांजरींचे कोच बोलत होते, युगांडाच्या मांजरीचा कोच एकही शब्द बोलत नव्हता. त्याला विचारलं, म्हणे खरं सांग नेमकं काय केलं तू, कशी एवढी मोठी जगातली स्पर्धा जिंकली? म्हटलं खरं सांगू का, तुम्ही आता दिलेला कप मागं तर घेणार नाही ना? नाही म्हटलं, आता काय मागे घेता येत नाही. मग काय झालं? म्हणले ही मांजरींची स्पर्धा होती, पण मांजरींच्या स्पर्धेत आम्ही मांजर उतरवलीच नाही. म्हणले मग? म्हटले आम्ही वाघीण उतरवली होती, ती कुपोषणानं मांजरीसारखी दिसत होती. म्हटलं आता ती कुपोषित जरी असली तरी वाघीणच आहे, मांजराला कधी पण हरवणार आहे आपलं. मग आमची पोरं कुठे आहेत? मला वाटतं ते शोधावं लागेल. आणि आज नगरचं केवढं नाव आहे हो, पोपटराव पवार, अण्णासाहेब हजारे, आज हे सगळे अधिकारी, म्हणजे नगरचा एक वेगळा दबदबा आपण राज्यामध्ये निर्माण करू पाहतोय. अशा पार्श्वभूमीवरती आपण सगळे मोठी स्वप्न पाहाल अशी अपेक्षा बाळगतो. आणि एक उदाहरण सांगून थांबतो. मी का म्हणतो की नोकरीच्या पलीकडे जाऊन विचार करा. मी पुण्यात शिकायला होतो कॉलेजला असताना, आणि आमच्या इथे एक बाग होती, त्या बागेत एक क्लर्कची जागा भरायची होती. आणि त्या क्लर्कच्या जागेसाठी साहेब 1000 पोरांनी आता इथं तर 8 लाख ॲप्लिकेशन आलेत आणि त्यातून 800 जागा आहेत, तिथे एका जागेसाठी 1000 पोरांनी म्हणजे स्पर्धा बऱ्यापैकी कमी होती आणि एकालाच नोकरी मिळणार आहे. पण आमच्या मनावर इतकं बिंबवलंय ना साहेब, नोकरी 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 नाही लागली तर काय खरं नाही. ते पोरं असे घाबरत घाबरत नोकरी लागली पाहिजे. एकच सिलेक्ट झाला, त्याला अपॉइंटमेंट लेटर साईन करून मिळणार, त्याच वेळेला बागेतला शिपाई पळत आला आणि म्हटलं याला नोकरी देऊ नका. म्हटलं काय झालं? म्हणजे बागेत जर गोरीला नसेल तर लोक बागेत येतील कशी? बागेतला गोरीला माकड मरून गेलाय म्हणले, आणि गोरीला नाही लोक येणार नाही, याचा पगार करायचा, जोपर्यंत गोरीला येत नाही तोपर्यंत तरी हजर करून घेऊ नका. हे म्हणलं तोंडात आलेला घास गेला. हे पाया पडायला लागलं, म्हणला काहीही करा पण नोकरी द्या. म्हटलं साहेब, त्यांना पाय सोड, तुला नोकरी क्लर्कची देतो, पेमेंट क्लर्कचं मिळेल, फॅसिलिटीज क्लर्कच्या मिळतील, पण जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही काम मात्र गोरीलाचं. शिक्षणातनं आम्ही साहेब स्वाभिमानी होणं अपेक्षित आहे खरं तर, पण आम्ही स्वाभिमान शून्य झालो. ते पोरगं म्हणलं पगार आहे ना, आणि मग गोरीला तर गोरीला.
रोज यायचं, गोरिलाचे कपडे घालायचं आणि पिंजऱ्यात जाऊन उभं राहायचं. लोक यायची, शेंगा बिंगा खायला घालायची, म्हणलं मजा आहे, पगार पण चालू आहे, डेली अलाउन्स पण सुरू आहे. एक दिवशी कॉलेजच्या पोरापोरींची ट्रिप आली आणि ते कॉलेजच्या पोरापोरींकडे बघून जोर जोरात उड्या मारायला लागलं. आता त्या वयात जसं मगाशी हे म्हटले सूरजजी, ते कॉलेजला गेल्यानंतर एरवी हिरवं दिसणार आहे गुलाबी दिसायला लागतं. मग ते जोर जोरात उड्या मारायला लागलं आणि उड्या मारता मारता चुकून वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं. आता मग हे म्हटलं नोकरी गेली तरी चालेल, जीव वाचला पाहिजे. हे वाचवा वाचवा म्हणून जोर जोरात ओरडायला लागला. याच्या आवाजानं झोपलेला वाघ जागा झाला, चवताळून याच्या अंगावर धावून आला आणि हातावर हात ठेवून म्हणला, ओरडू नको नाही तर दोघांची नोकरी जाईल. नंतर कळलं ते गोरिलाच्या भूमिकेत BSc झालेलं होतं आणि वाघाच्या भूमिकेत MSc झालेलं होतं. खरं तर शिक्षणातनं आम्ही स्वाभिमानी होणं अपेक्षित आहे.